परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील फॅक्टरी देवळाली प्रवरा रोडवरील हॉटेल जयमल्हार या ठिकाणी अज्ञात तरुणांनी तोडफोड करून हॉटेल मालक आणि वेटरला मारहाण केली. ही घटना शुक्रवारी रात्री 10च्या दरम्यान घडली आहे. देवळाली प्रवरा येथे फॅक्टरी रोडवर पप्पू टिक्कल यांचं जयमल्हार व्हेज नॉनव्हेज हॉटेल आहे. तर इथं काही अज्ञात तरुणांनी येऊन हॉटेल मालक पप्पू टिक्कल आणि वेटरला मारहाण करत काउंटर, फ्रीज, खुर्च्या तसेच इतर वस्तूंची तोडफोड केली. या तोडफोडीमध्ये हॉटेलचं मोठं नुकसान झालंय. घटनास्थळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक प्रवीण आहिरे आणि लक्ष्मण खेडकर यांनी धाव घेतली. तर मारहाणीमध्ये पाय फ्रॅक्चर झालेल्या वेटरला रवी देवगिरे यांच्या रुग्णवाहिकेतून नगरच्या खासगी रुग्णालयात दाखल केलं गेलंय. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दुपारपर्यंत कुठल्याही गुन्ह्याची नोंद करण्यात आली नव्हती. नेमकी कोणत्या कारणावरून हा तोडफोड आणि मारहाणीचा प्रकार झालाय हे मात्र समजू शकलं नाही. तर तोडफोड करणारे तरुण हे श्रीरामपूर तालुक्यातील असल्याचं चर्चेतून समजलं आहे. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.